या अनेक विषयांवरती, महत्त्वपूर्ण विषयांवरती चर्चा करायची तयारी आणि मागणी दोन्ही विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्षाकडनं झालेली आहे आणि त्या अनुषंगाने राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे असे अनेक विषय हे 293चा प्रस्ताव किंवा विरोधी पक्षाचा प्रस्ताव, सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव, त्याचप्रमाणे अर्थसंकल्पीय अधिवेशन असल्यामुळे त्या संदर्भात होणारी चर्चा, या सगळ्या विषयांवरती चर्चा होईल आणि सकारात्मक चर्चा घडवून राज्याच्या जनतेला न्याय द्यायचं काम विधिमंडळातनं होईल.
सर, जे लोकसभेवरती निवडून गेलेले आमदार आहेत त्यांनी काही राजीनामा तुमच्याकडे दिला काय? काही किती संख्या आहे?
लोकसभेवरती विधानसभेतले जे आमदार होते, जे लोकसभेवरती निवडून गेले आहेत, त्यापैकी माझ्याकडे जवळजवळ 5 आमदारांचा आतापर्यंत राजीनामा प्राप्त झालेला आहे आणि तो मी स्वीकारलेला आहे.
पाच नाव.
या नावं ते रेकॉर्डवरती आहेत, त्यामुळे माझ्याकडे 5 आतापर्यंत आले आहेत असं मला आठवत आहे.